बघा, हा, ही एक अलग प्रजाती आहे. रामबाट आईच्या गावात पकड पकड पकड, साप साप साप. नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, चॅनल सरे सर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही त्याच बाजूला कॅमेरामॅन प्लीज दाखवा, तुम्हाला दिसतंय की नाही, पण तुम्हाला सांगायचा प्रयत्न आहे की त्या ठिकाणी आपण बावला बनवायला घेतला आहे. बावल्याचे स्ट्रक्चर म्हणजे हाडं बनवून झालेले आहेत आणि बावल्याची मांस म्हणजे आपण म्हणतो की ही झाडी वगैरे जी असते ना, ती झाडी आपण तोडून तोडून आपण बावला बनवणार आहोत. काही दिवसच आपल्याकडे बाकी आहेत, आपण खूप लेट झालेलो आहोत, पण थ्रेट पुन्हा एकदा सुरुवात करणार आहोत बावल्यासाठी. So without any wasting time, let start the blog, let start the video. चला बघू, बनवूया बावला. तर मित्रांनो, आपण जुन्या अड्ड्यावरती म्हणजे जुन्या ठिकाणी आलो आहोत, जिथे आपल्याला दरवेळेला हे नारळाची झापं वगैरे मिळतात त्या ठिकाणी आलो आहोत. आणि आपला हा शेरा आपल्याला रस्ता दाखवताना, आणि हे मापोड्याचे पाले ज्याने आपण पोपटी बनवतो हे सर्वत्र तुम्हाला दिसतील इकडे. आणि पुढे तर पूर्ण असं वाटतं की शेतीच केली आहे, असे पूर्ण मापोड्याचे सगळे पाले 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 पाले. पण त्यामधून उचलताना तर नीट उचलायला लागतं, कारण शेरासारखे जंगली जानवर यहाँ पे आते हैं जो कर देते. मापोडा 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 मापोडा. हां, इथं पोरं ब्रिज बनवतात इथे अशा तऱ्हेने. आणि ते बघा मापोड्याचा सगळा पाला. आणि विशाल, आपल्याला क्या चाहिए आपने को विशाल? ई चाहिए का? अच्छा, ओहो, मापोडा मापोडा, ओनली मापोडा अँड मापोडा अँड ऑल्स. खूप वेगवेगळी नावं आहेत त्याला. काही लोक याला, अरे हो जरा हो, काही लोक याला मापोडा बोलतात, काही लोक याला अजून काहीतरी बोलतात. पण जिथे विशाल नेणार तिकडे आपल्याला जायला लागेल, कारण हा एक्सपर्ट आहे इकडचा. जसं प्रत्येक गावामध्ये एक मॅन वर्सेस वाईल्डचा बेअर गिल असतो, तसा हा आपल्याकडचा बेअर गिल आहे. आणि याला काहीतरी मिळालेलं आहे. येस ना मेरी बच्ची, मेरी कॉमेम. एवढ्या एवढ्या खोपच्यामध्ये त्याची नजर किती बेस्ट आहे विचार करा. थोडंसं पुढे आल्यानंतर मित्रांनो अजून आपल्याला दोन जावळ्या भेटल्यात. त्यातली एक जावळी मी उचलतो, एक त्याने उचलली. हा काय हा बोलतो, इथना जुना रस्ता होता. त्याला सगळे रस्ते माहित आहेत, काय सांगणार. अशाच वन्य शाळेमध्ये शिकणारा आणि वन्य जागेमध्ये राहणारा आमचा विशाल the wild man. किती मस्त वाटत फुलं, जाम भारी जाम भारी.
ये है अलग प्रजाति.
हाँ, ही एक अलग प्रजाती है. मेरे को नारळ खाने की इच्छा हो रही है. आता यशवंत असतं तर पाडले असते त्याने. आईच्या गावात पकड पकड पकड.
साप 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 साप.
साप नाही साल्या, मुंग्या.
मुंग्या विशाल, चूस चूस, खून चूस.
या बघ
ओ my God.
माझी व्हिडिओ काढायला चाललेला.
हाँ, शो ऑफ कर, शो ऑफ कर. काफ दिखा दे रे.
कसला. अरे काप काय इथे चुरचुरलाय माझा अंग अख्खा.
नुसता शो ऑफ, नुसता शो ऑफ.
धागा कहाँ से लाऊं मैं अभी? एक
मी याची सारी फार बारीक जरा जरा.
नियम मेरे को फाड़ देगी, मैं नियम की साड़ी फाड़ू.
हा, तशी पण ती ड्रेस घालते ना.
मैं धागा का नहीं बोल सकता, मैं कुदल फावड़ा, सॉरी क्या चाहिए था?
कोदाल फावडा खोदत आहे ना.
कुराड नहीं, कोयता.
पुरा नाही रे कोयता.
हाँ कोयता लेके आता है मैं.
हा
वो पानी की बोतल.
आणि
रंजित की आएगी बारात, रंजित होगा साथ. आ शेरा आजा शेरा. हाय शर्मा रहा है, शर्मा रहा है लौंडा, लौंडा शर्मा रहा है लवंडा. तर मित्रांनो आता आपण <coughs> एक एक फायनल करत जाऊया. गाठ बांधायला घेतलाय आता मी आणि विशालने.
फालतू जागा तू आणलेलास.
धागा घेतोय आपला. हा जरा जुगाडू धागा आहे, याचे 4 गाठी मी ऑलरेडी मारल्यात, 5वी गाठ मारायला घेतली आता. नंतर समजलं मला की याला जरा जोर कमी लावायला लागतो, राक्षसी जोर जरा कमी करायला लागेल. तर मित्रांनो आज आहे दिवस सेकंड, दुसरा दिवस, आणि काल रात्रीपर्यंत काम चाललं होतं. काल रात्रीपर्यंत काम केलंय आणि काय काय काम केलं तुम्हाला दाखवतो. हे चिंध्या वगैरे बांधून झालेत. एक काय म्हणतात त्याला, मांस भरून झाले, एक प्रकारे झावळे बिवळे भरून झाले, ज्या काल त्यांनी काढलेल्या त्या झावळ्या भरून झाल्यात. आता मेन काम हे आहेत की या बांबूंची फ्रेम बनवायची आपल्याला, ए फ्रेम. कारण आम्ही काल उभा केला तेव्हा तो पुढून असा बेंड झाला, तर त्याला सपोर्ट मजबूत द्यायला लागेल, कारण उभा राहिल्यावर तो असा उभा राहायला पाहिजे. असा उभा राहिला ना असा असा, तर तो संपला. आणि खूप वजन आहे, वजन है या नाही, बहुत वजन आहे. तर बघूया आता काय करता येईल. ये ऊपर तक जाना चाहिए,
हो.
वहां से करके इसमें आना चाहिए, ऐसा डाल.
बीच में से डालना पड़ेगा, इधर से डालना
नहीं तो यहाँ यहाँ से तो पहुंचेगा.
नाही, तिथनं नाही टाकलास तरी चालेल.
ऊपर ऊपर रहेगा ना.
अरे तो भी कोई टेंशन नहीं, जरूरी नहीं वो बीच में जाए उसके. थांब जरा, थांब जरा, आरामात. हा जाऊ दे, जाऊ दे. थांब जरा, थांब जरा, निघला. रिवर्स घे, रिवर्स घे.
नहीं नहीं नहीं, अरे नहीं.
बस थांब, आता टाक हळूहळू देस. हा गेला खाली, आला, जाऊ दे आराम से.
और आएगा उसको क्रॉस करके उसमें बांधने के लिए मिलेगा और आने दे.
अरे हो गया, जाऊ दे, जाऊ दे, पुढे जाऊ दे.
हाँ तो और थोड़ा आने दे.
अभी उसको पैर से बांध दे, पैर से बांध दे.
हा हा हा.
चले चल चल उठ चल. तो ये अभी डालना है इसके अंदर. मैं हिंदी में क्यों बोल रहा हूँ पता नहीं. हा बॉक्स आपल्याला धड म्हणून टाकायचा आहे याच्या आतमध्ये आणि आपण आता सुरुवात करणार आहोत. चला सुरुवात करू.
एनर्जी सेविंग पैसा है.
अरे वो सामने वाला टोटू मार ना, टोटू. अरे टोटू मार ना सामने. हाँ तो
यार तू होल कर रहा है खाली. तोड़ना है तो
अनकट अनसीन सब डाल देगा, उसकी गांड मार.
चला पुचकावा पुचकावा चीर. हाँ चल, एक काम हो गया, चल काम हो गया, हो गया, हो गया, चल. ए बहाना मत कर, ए चल चल.
अरे घुसा होगा तो निकालूंगा रे मैं.
अरे बाहर तेरे
बहाना क्या बहाना, तेरे जैसा हूँ क्या मैं?
बहाना कर रहा है.
अरे घुसा.
हम लोग कांटे डाल रहे हैं उसमें.
हाँ ना मेरी जान.
अब इसको सिर्फ फुगा फुगा के, फुगा फुगा के.
तर आपण ह्याचे हात बनवलेले आहेत. ॲक्च्युली तो बावला आता तुम्हाला दिसणार नाही बरोबर, पण जेव्हा आपण त्याला उभं करू ना तेव्हा तो कदाचित कदाचित चांगला दिसू शकतो. म्हणजे मी ज्या इंटेन्शननी, ज्या कॉन्फिडन्सनी बोलतोय ना की बावला नंतर चांगला दिसेल, बघूया. त्यांनी जर बावलाचा शेप जरी घेतला तरी पण खूप आहे. बघूया आता रात्री त्याला उभं करायचंय.
अरे पैंट कैसा पहनते हो वैसा डालो.
एक नंबर.
यावेळेला जाम मोठा बनवला होता आम्ही. आमचा प्रयत्न बावल्यासारखं वाटतंय का पण बावला?
हो, मोठा एकदम.
बस आम्हाला हेच पाहिजे होतं, बाकी काय नाही.
मी तर फर्स्ट टाइमच बघितलाय.
Thank you, thank you so much. उरणमधला सगळ्यात मोठा बावला आहे भाई.
हो, मोठा मोठा.
बस thank you.
चल बाबा.